नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. आजचा दिवस आपल्यासाठी फार आनंदाचा, आजचा म्हणजे कालचा. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा बहाल करण्यात आला केंद्र सरकारच्या वतीनं. सगळ्या मराठी भाषिकांचं मनपूर्वक अभिनंदन, सगळ्यांना शुभेच्छा. भाषेच्या पुढच्या वाटचालीसाठी सगळ्यांना शुभेच्छा. केवळ मराठीच नव्हे, मराठीवरती प्रेम करणारे असंख्य परभाषिक जे आहेत, अगदी परदेशी सुद्धा आहेत. व्हिन्सेंट पास्केनली म्हणून आमचा फ्रेंच मित्र आहे, आवर्जून या ठिकाणी येतो, राहतो या छत्रपती संभाजीनगरमध्ये. किंवा माझ्या मुलाचा एक बंगाली मित्र आहे इंद्रनील चौधरी म्हणून, आणि तोही जेव्हा आपल्या भाषेच्या संदर्भातल्या गोडव्याचे पुरावे देतो तेव्हा आपला आपल्यालाच कौतुक वाटतं की एक बंगाली जी अतिशय गोड भाषा आहे तो एक भाषिक तो असं म्हणतोय की मला मराठी ऐकायला छान वाटतं म्हणून. तेव्हा ह्या सगळ्यांना सुद्धा धन्यवाद, यांनाही शुभेच्छा की ह्या सगळ्यांच्या पाठिंब्यामुळे आपल्याला हा दर्जा प्राप्त झाला. काही जण मला असं विचारतात आवर्जून, काही जणांनी कालपासून रात्री मेसेज पण केले की नेमकं अभिजात भाषा म्हणजे काय आणि हे अभिजात भाषा दर्जा मिळतो म्हणजे काय होतं. फार साधी गोष्ट आहे की ज्या भाषेमध्ये, मी ढोबळमानानं दोनच गोष्टी तुमच्या समोर ठेवतो, ज्या भाषेमध्ये दीड दोन हजार वर्षापूर्वीचे त्या भाषेसंदर्भातले पुरावे उपलब्ध आहेत आणि दुसरी गोष्ट ज्या भाषेमध्ये ग्रंथरचना झालेली आहे, नुसतेच काही पुरावे सापडले तर असं नाही, ग्रंथरचना झालेली आहे, लिपिबद्ध आहे जी भाषा, त्या भाषेला अभिजात भाषा असा दर्जा दिला जातो. सगळ्यात पहिल्यांदा तमिळ भाषेला असा दर्जा प्राप्त झाला, त्याच्यानंतर तेलुगू, त्याच्यानंतर मल्याळम, त्याच्यानंतर कानडी, ओरिया आणि आपली आता सहावी भाषा आहे संस्कृत आहेच आधीपासून. म्हणजे एकूण सात भाषांना आतापर्यंत अभिजात भाषेचा दर्जा दिला गेलेला आहे. केंद्र सरकारकडून काय निधी वगैरे मिळेल, भाषा वृद्धीसाठी वेगळे काही प्रयत्न करतील, ती गोष्टी वेगळी आहेत, पण ह्या भाषेची दखल घेतल्या गेली ही महत्त्वाची गोष्ट आहे. ह्याच्यामधल्या ज्या दोन संदर्भ जे आहेत त्याच्यातला एक तो ह्या छत्रपती संभाजीनगरच्या जवळचाच आहे. सगळ्यात प्राचीन ग्रंथरचना आणि प्राचीन जो पुरावा आहे तो प्राकृत भाषा जी आहे, जी मराठीची जननी म्हणूयात किंवा मराठीचा आधीचा अवतार म्हणूयात, ह्या प्राकृतामध्ये जो ग्रंथ गाहा सप्तसई, ज्याला गाथा सप्तशती ह्या थोड्याशा संस्कृत आणि नंतरच्या नावानं ओळखलं जातं, तिचं मूळ नाव आहे गाहा सप्तसई. पैठणचे जे सातवाहन राजे होते त्या हाल या राजाने आपल्या सगळ्या राज्यात दवंडी पिटून ओव्या गोळा केल्या किंवा ज्याला लोकगीतं म्हणूयात किंवा लोकांनी जे जे काही रचलेलं आहे, कुठल्या कवीनं रचलेलं नाही, प्रत्येकाला एक एक मोहर देऊन अशा एक करोड, आता ही संख्या कोणीतरी अवास्तव सांगतं, पण एकूण सध्या उपलब्ध आहे सातशेच्या जवळपास या सगळ्या गाहा उपलब्ध आहेत आणि त्यांचा फार रसाळ पद्धतीनं अनुवाद पण झालेला आहे. त्याच्यातले दोन उदाहरणं मी तुमच्यासमोर आवर्जून ठेवतो. प्राकृत भाषेमध्ये हे लिहिल्या गेलेले एक शृंगारिक तुकडा आहे आणि दुसरा प्रत्यक्ष शेतामध्ये काम करण्याचा तुकडा आहे. हा जो सगळा परिसर आहे या परिसरातल्या सर्वसामान्य लोकांची जी बोलली जात होतं, त्याचं हे वर्णन आहे. हे काही कुठल्या एखाद्या पंडित कवीनं लिहिलेलं त्या काळचं असं नाही. म्हणून त्याच्यामुळे ती सगळी जनभावना जी आहे, जसं आपल्याकडे जात्यावरच्या ओव्या किंवा लोकसाहित्य ज्याला म्हणतो त्या पद्धतीचं हे खरं तर दोन हजार वर्षापूर्वीचं लोकसाहित्य आहे. दोन जे तुकडे आहेत ते मोठे गोड आहेत. त्याच्यातले एक शृंगाराचा तुकडा आहे, तो तुमच्यासमोर मी आधी ठेवतो. सैल आंबाडा ह्या नावानं ती नऊशे बावीस नंबरची गाहा आहे आणि त्याच्यामध्ये की तिचा सुगंधी गजरा घातलेला काळाभोर आंबाडा हात लागून, म्हणजे त्याचा प्रियकराचा म्हणा पतीचा म्हणा, त्याचा हात लागतो आणि तो आंबाडा सुटतो आणि ते केस तिच्या मानेवरती रुळू लागतात. त्यामुळे तिच्या श्यामल कांती यामुळे श्यामल कांतीच्या मदनाला नवे सौंदर्य प्राप्त झाले. सुरत संग्रामात विजयी होणाऱ्या मदनाचा जय असो. श्यामल ह्या वर्णालाही महत्व आहे, कृष्ण काळा असं आपण जे म्हणतो. त्याचं मी तुम्हाला छोटासा केलेला लयबद्ध असा अनुवाद हा ऐकवतो. लागला जरासा हात जाहला घात कसा तुझा सैल आंबाडा ग. लागला जरासा हात जाहला घात कसा तुझा सैल आंबाडा ग. पाठी केस मोकळे जीव हुळहुळे काळीज उडते थडथडा ग. केसावरचा सुगंधी गजरा तुझा वाढवी कसा ग नखरा. केस हे सुटता अवती भवती आज सुगंधी सडा ग. कसा तुझा सैल आंबाडा ग. खट्याळ हासे सखा सावळा श्यामरंगी येतो. हरखला सखीचा जीव कोवळा, ती नुकतीच वयात आलेली आहे. शृंगाराचा नाग मनातून हळूच काढी फडाग. लागला जरासा हात जाहला घात कसा तुझा सैल आंबाडा. शृंगारिक अशी ज्याला आपण आता लावणी म्हणतो त्या पद्धतीची रचना तेव्हाची आहे. ती जी मूळ गाहा आहे त्याचा हा केलेला सैर असा अनुवाद आहे. पण दुसरी ही जी पीक पाहणी नावाची जी गाहा आहे ती मला स्वतःला जास्त आवडते, शेतकरी संघटनेमुळे असेल कदाचित. त्याच्यामध्ये वर्णन असं आहे, ते मूळ तुम्हाला मी गाहाचा साधा अर्थ सांगतो. चिखलाने माखलेले, पाण्याने भरलेले व गुडघ्या एवढे वा वाढलेले साळीचे शेत शेतकऱ्याला पोटच्या पोराप्रमाणे प्रिय वाटते. त्याचेही अंग चिखलाने माखलेले असते. तो दुधावर वाढतो व गुडघ्यावर रांगतो. जसं लहान मूल असतं तसं ते साळीचं शेत त्याला वाटतं आहे, असं ते गोड असं वर्णन आहे. तर त्याचं हे गीतामध्ये केलेलं रूपांतर. काळ्या मातीची कानी हा करे, या धरतीची आम्ही लेकरे. आम्ही कष्टतो मातीत, जीव दाटतो छातीत, उगवते रानातून पीक रे, काळ्या मातीची कानी हा करे. आम्ही कष्ट केल्याच्या नंतरच इथं काहीतरी निर्माण होणार आहे. साळ डोळ डोलते पाण्यात, माझ्या कष्टाच्या गाण्यात, जगा सांगते डुलून वा करे, काळ्या मातीची कानी हा करे.
जसं प्रत्यक्ष शेतामध्ये साळीचं पीक डोलते तसंच मलाही उत्साह आलेला आहे म्हणून माझ्या गाण्यामध्ये पण ते डोलतं आहे. आणि सगळ्या जगाला सांगते की नम्र हो, तू वाकायला पाहिजे. साळीचं जे शेत असतं, वारं आल्याच्या नंतर ते सगळं वाकतं ते गवत, आणि फार सुंदर असं वर्णन आहे. माझ्या पोटचे ते बाळ तशी वाटते ही साळ, माझ्या पोटचे ते बाळ तशी वाटते ही साळ, साऱ्या कष्टाचा परिपाक रे, काळ्या मातीची कानी हाक रे. दोन हजार वर्षापूर्वीचं मराठीमधलं हे अतिशय सुंदर असं वर्णन आहे. तो पहिला पुरावा महत्वाचा आणि मोठा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याच्या संदर्भामध्ये जो एक शिलालेख श्रवणबेळगोळला सापडलेला आहे, बाहुबलीच्या त्या गोमटेश्वराच्या सुंदर पुतळ्याजवळ, मूर्तीजवळ, <clears throat> तर त्याच्यामध्ये मराठीमध्ये लिहिलेलं आहे आणि ही लिपी देवनागरी वापरलेली. संत साहित्यामध्ये जैन मुनींचं एक सगळ्यात मोठे योगदान असे की त्यांनी पहिल्यांदा या मराठी भाषेसाठी देवगिरी नागरी लिपीचा उपयोग केला. देवनागरी लिपी ज्याला आपण म्हणतो आपण, देवगिरी शब्द त्याच्याशी मिळता जुळता असल्यामुळे आपल्या जिव्हाळ्याचा आहे, कारण की नंतर यादवांच्या काळामध्ये मराठी ही राजभाषा कशी झाली होती आणि कसं त्याला महत्त्व प्राप्त झालेलं होतं. पहिला पुरावा गाहा सप्तसईमध्ये ह्या प्राकृत ग्रंथाची जी रचना केलेली आहे, सातशे त्याच्यातल्या गाहा उपलब्ध आहेत. दुसरा पुरावा श्रवणबेळगोळ इथला जो शिलालेख आहे, कोकणामध्ये पण एक शिलालेख त्याच्या थोडासा आधीचा सापडलेला आहे. पहिले तो उजेडात आला, नंतर हा उजेडात आला की ज्याच्यामध्ये मराठीत लिहिल्या गेलेला आहे. एरवी आपली भाषा ही दुसऱ्या लिपीत पण लिहिल्या गेलेली आहे. तंजावरच्या कितीतरी हस्तलिखितांचा कित्येक वर्ष उलगडाच होत नव्हता. तमिळ माणसाला वाचता येईना आणि बाकीच्यांना कळायचं कारण नाही, कारण की ती लिपी तमिळ. तर ते नंतर उलगडा असा झाला की मराठी पण तमिळ लिपीमध्ये लिहिलेली जी मराठी उपलब्ध आहे ती तंजावरला. त्याच्यामुळं ह्या काही असे पुरावे महत्वाचे आहेत. पण ही भाषा जी तयार झाली याच्या संदर्भात डॉक्टर नागो नांदापूरकरांनी मायबोलीची कहाणी नावानं अप्रतिम सुंदर अशी गद्य कविता लिहिलेली आहे. तुम्ही पद्य कविता म्हणता, पण ही गद्य कविता आहे. मी तुम्हाला त्याचा तुकडा फक्त ऐकून दाखवतो. मायबोलीची कहाणी या नावाने आज मराठीला अभिजात दर्जा मिळण्याच्या संदर्भामध्ये हे टप्पे फार महत्वाचे आहेत. त्यांनी मराठी कशी आली, काय आली, काय नेसली, काय पांघरली. नव्या मनूची पहाट झाली, नव्या दमाने धमकत आली. नव्या मनूची पहाट झाली, नव्या दमाने धमकत आली, जुने सोंगे जुने सोने अंगावर घाली, नवी पेवे उघडी केली. महाराष्ट्रीने दोरा भरला, ती भाषेचं नाव आहे आधीच्या. महाराष्ट्रीने दोरा भरला, प्राकृताची अंगी ल्याली, अपभ्रंशाची कुंची घाली.
महाराष्ट्रीने दोरा भरला, प्राकृताची अंगी ल्याली, अपभ्रंशाची कुंची घाली, कानडीचे कसे केले, तेलंगीचे गोडे लावले, संस्कृताचे बाळसे अंगावर खेळते, संस्कृतीचे वारे मनात घोळते. दिसा मासा वाढू लागली, एक एक गुण काढू लागली, लोकांचे मन उडू लागली, पोर आता उफाड्याची दिसू लागली. साऱ्या Maharashtra ची हिने अंगणोसरी केली, चौकडे हिची फेरी होऊ लागली, देशाचे दळण दळू लागली, दळता दळता गाणी गाऊ लागली, गाता गाता कांडू लागली, वैऱ्याशी भांडू लागली. आणि इथं जे वर्णन केलेले फार गोड आहे. ही बाळपणाची कळी मनाने मोकळी, ही बाळपणाची कळी मनाने मोकळी, गुणाने आगळी, सगळ्यात सगळी अशी होती. दुडुदुडू चालायची, गुलुगुलू बोलायची, लुटू लुटू पळायची, मोठी मोहक खेळायची. हिला घोड्यावर बसून फिरण्याचा आणि गोष्टी सांगण्याचा ऐकण्याचा मोठा नाद. भीमथडी घोडी घ्यावी, तिला कृष्णाकाठची होटाळी घालावी, गंगथडीचा हुरडा सर्व देशभर खात फिरावे, कधी वराडात बिराड टेक टेकवावे, कधी सह्याद्रीत पारद करावी, कधी सातपुड्यात भटकावे, तहान लागली म्हणजे कोकणात जाऊन नारळातील पाणी प्यावे. असे एक अतिशय फार सुंदर वर्णन मराठी भाषेचं केलेले. दुसरं एक तिचं वैशिष्ट्य जे सांगितलं गेलेलं हे जे ग्रांथिक पुरावे आहेत. पण मराठी वाढली कशी, तर ती सर्वसामान्य लोकांची व्यवहाराची बोली कशी बनत गेली, भाषा कशी बनत गेली, त्याचं एक फार सुंदर वर्णन डॉक्टर नांदापूरकरांनी त्यांच्या मायबोलीची कहाणीमध्ये केले. त्याच्यातला एक शेवटचा तुकडा मी आवर्जून तुम्हाला वापरतो, दाखवतो. खुळखुळ वाळे हिच्या पायी चाले चाळे, खुळखुळ वाळे हिच्या हाती पायी चाळे, दिवसभर ही कधी गप्प म्हणून बसायची नाही. आता बघा ती सगळ्या अठरा पगड जातीमध्ये कशी फिरतीये. कधी वाण्याच्या दुकानी जाऊन गोण्यांची उलथापालथ करील, कधी वाण्याच्या दुकानी जाऊन गोण्यांची उलथापालथ करील, तर कधी शेतकऱ्यासंगे शेतात जाऊन औत धरील, कधी तेल्याचा घाणा हाकायची, कधी गुराख्याची गुरे राखायची, कधी तांबोळ्याची पाने फेरायची, कधी कुंभाराचा आवा भरायची, कधी साळणी संगे लुकडे लुगडे विणायची, तर कधी माळणी संगे माळवे विकायची, कधी जोग्याचा जोगवा मागे, तर कधी जोशाचे पंचांग सांगे, कधी सोनाराच्या नळीत बसून आगीतल्या सोन्याची कळी खुलवायची, तर कधी लोहाराच्या भट्टीवर धाव बसवून चाक घुसळायची, कधी अशी अठरा पगड जातीची कामे करायची, लटकेच रुसायची, लटकेच फुगायची, कधी हसायची, कधी हसवायची, कधी खेळायची, कधी खेळवायची, कष्टाच्या वेळी हातभार लावायची, श्रमी जीवाचा घाम पुसायची. हिला अपपर नाही, हिला लहानथोर नाही, कोणताच भेदभाव माहीत नाही. सगळ्या जातीसारख्या मेघाचे पाणी काळ्या राणी, पिकली धरली धरली पिकली धरती भरल्या गोणी, गोणीचे धान्य कोणीही खावे, त्याला सण नाही वार नाही, लहान नाही थोर नाही, महार नाही पोर नाही. नदीचे पाणी कोणीही प्यावे, त्याला सणवार नाही, लहान नाही थोर नाही, महार नाही पोर नाही. तशी ही मराठी सगळ्यांवर सारखीच मायेची पाखर धरली, शब्दांची साखर पेरली, हिच्या अर्थाची गोडी वानिता थोडी. असं एक अतिशय अप्रतिम असं वर्णन मराठी भाषेच्या संदर्भात डॉक्टर नांदापूरकरांनी मायबोलीची कहाणीमध्ये केलेलं आहे. या मराठी भाषेला जो दर्जा मिळाला त्याच्या संदर्भातली उसंतवाणी. मराठीला मिळे दर्जा अभिजात, नाचू आनंदात आज सारे. जात्यावर ओवी दिंडीत अभंग, गवळणीचा रंग नटखट. संतमुखी शब्द वाजवित टाळ, लावणीत चाळ रुमझुम. गोदेच्या काठाने फुले हिचा मळा, सान थोर लळा लावी लागा. थोरांच्या मोठ्यांच्या सभेत गुंगली, बोलीत रंगली जन ओठी. माझ्या मराठीला अमृताची गोडी, सुकृताची जोडी जाणावी गा. कांत म्हणे आला भरुनिया ऊर, कांत म्हणे आला भरुनिया ऊर, काळ जातं पूर मराठीच्या, काळ जातं पूर मराठीच्या. नुसता अभिजात दर्जा मिळाला म्हणजे काम होत नाही, त्याच्यासाठी जी बाकीची जी कामं करावी लागतात त्याचं सगळं अध्या त्याचा सगळं अभ्यास व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझी सगळ्या मराठी माणसांना या निमित्तानं हात जोडून कळकळीची विनंती की आपली मुलं मराठी भाषेतच शिकवा. मातृभाषेत शिक्षण हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे. मी हे उंटावरून बसून शेळ्या हाकतोय असं नाही, माझी तिन्ही मुलं मराठीच माध्यमात शिकलेली आहेत. किमान तुमच्या मुलांचं प्राथमिक शिक्षण अगदी आग्रहानं हट्टानं मराठीत करा, हे सगळ्यात पहिलं पाऊल. आज मराठीला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्या निमित्तानं आपण सगळ्यांनी ही शपथ घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण हे जर पाऊल उचललं आणि तिचा प्रत्यक्षामध्ये वापर केला, डॉक्टर सुधीर रसाळ यांनी एक फार साधा मुद्दा उपस्थित केलेला होता की मराठी माणूस सगळ्यात पहिल्यांदा आपली भाषा टाकून देतो आणि समोरचा रिक्षावालाही मराठीमध्ये असतो, आपणही मराठी असतो आणि आपला प्रश्न असतो चलते क्या, किंवा भाजीवाल्यापाशी जातो आपण आणि त्याला म्हणजे आपण प्रत्येक वेळी सुरुवात ही दुसऱ्या भाषेनं करतो. तर त्याच्यामुळे दुसरं एक छोटीशी शपथ घ्या, पाऊल उचला किंवा इतका नियम पाळा की किमान आपल्या प्रदेशामध्ये तरी संभाषणाची सुरुवात आपल्या भाषेनं करा. त्याला जर नाही कळलं तर मग तुम्ही परत दुसरी भाषा वापरा, ती गोष्ट वेगळी, पण पराभूत मानसिकतेनं सुरुवात तुम्ही दुसऱ्या भाषेतून करू नका, ही विनंती. आपली मुलं मराठी माध्यमात शिकवा. इथेच थांबूयात. धन्यवाद.